राजू जुगळे व संजय दळवी या गुरुजनांचं कार्य प्रेरणादायी, दिलीप शिरढोणे यांचं वक्तव्य. आपल्या समाजसेवी व व्रतस्थ भूमिकेनं सर्वांच्या समोर आदर्शवत व प्रेरणादायी कार्याचा ठसा उमटवणाऱ्या केंद्रीय शाळा कन्या दत्तवाडचे मुख्याध्यापक राजू भूपाल जुगळे व विद्यामंदिर टाकळेवाडी शाळेचे मुख्याध्यापक संजय वसंतराव दळवी यांचं कार्य प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन दिलीप शिरढोणे यांनी केलंय. केंद्र दत्तवाड मार्फत सेवानिवृत्ती सदिच्छा कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे होते. सत्काराला उत्तर देताना सत्कार मूर्तींनी कृतज्ञता व्यक्त करून सर्व सहकारी शिक्षकांचं सहकार्य लाभल्याबद्दल आभार मानलेत. याप्रसंगी मारुती कोळी, शिवाजी ठोंबरे, बाळू यादव, रमेश कोळी, सुनीता खटावकर यांनी आपल्या मनोगतातून गुरुजनांच्या कार्याचं कौतुक केलंय. याप्रसंगी सहदेव माळी, राजाराम खोत, गणपती एकसंबे, बाबालाल बांदार, दशरथ खोत, भालचंद्र खोत, काशीनाथ मोडके, गीता ढवळे, सुभाष नलवडे, दत्तात्रय कचरे उपस्थित होते. प्रास्ताविक दत्तात्रय कमते यांनी केलंय, तर आभार शरद अवघड यांनी मानलेत.